नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कांटा लगा गर्ल अॅक्ट्रेस शेफाली जरीवालाचं वयाच्या 42व्या वर्षी निधन, आला हृदयविकाराचा झटका. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. कांटा लगा गर्ल तथा अभिनेत्री मॉडेल शेफाली जरीवाला हिचे वयाच्या 42व्या वर्षी अचानक निधन झाले. माध्यमांतील वृत्तानुसार तिला हृदयविकाराचा झटका आला. तिची प्रकृती खालावल्यानंतर तिचे पती parag tyagi त्यांनी तिला तातडीनं रुग्णालयात नेलं. मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. तिच्या निधनाच्या वृत्तानं मनोरंजन विश्वात आणि चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. शेफाली जरीवालाने आपला अप्रतिम अभिनयानं आणि सौंदर्यानं प्रेक्षकांची मने जिंकली होती. 2002मध्ये तिचे कांटा लगा गाणे हे प्रसिद्ध झालं होतं. या गाण्यातील तिच्या डान्सनं तिला रातोरात प्रसिद्धी मिळाली. याशिवाय तिनं अनेक TV serials आणि अनेक प्रोजेक्ट्समध्येही काम केलं होतं. यासाठीही तिचे बरेच कौतुक झाले.